आज बनवायची मस्त आपल्याला हेल्दी रेसिपी. त्यासाठी बघा मी बटाटे घेतलेले, त्याची साल काढून आपल्याला त्याच्या फोडी करता करायच्या आहे. आणि एका बाउलमध्ये बघा बटाट्याच्या काही फोडी करून ठेवलेल्या आहे. आणि आपण याच्यासाठी वापरणार आहोत ओलं नारळ. ओ ओलं नारळ घेतलेलं आहे बघा मी. आपल्याला ओल्या नारळाचं दूध काढायचं आहे मिक्सरमधून. आता आपण फोडी करून घ्यायची आहे आणि मग मिक्सरमधून आपल्याला काढायचे ओलं नारळ. फोडी करून झालेलं आहे बघा. आता मिक्सरमध्ये टाकायचं आपल्याला फोडी आणि ओल्या नारळाचं दूध तयार करायचं आहे. ती गाळून घ्यायचे आणि परत एकदा मिक्सरमधून काढायचे. खूप छान रेसि खूप छान लागते हे बटाट्याची भाजी आणि हेल्दी एकदम. आणि गाळून घ्यायचं आहे मस्त. मसाल्याचा वापर कमी करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे बघा काढून झालेले आहे. आता कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि बटाटे मस्त फ्राय करून घ्यायचे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचे आहे. आणि आपल्याला टोमॅटो येते मिक्सरमधून काढायचे आणि दोन सुकी मिरची. मिक्सरच्या भांड्यात टाकलेले बघा टोमॅटो आणि दोन मिरी लाल मिरची. आता बटाटे आपले झालेले बघा, काढून घ्यायचे. थोडे दोन तीन मिनटं ठेवलेले फक्त. आणि इकडे आपली टोमॅटोची पेस्ट पण तयार झालेली आहे. आणि त्याच्यात त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे मी, जास्त नाही टाकायचं. आणि त्याच्यात राई आणि जिरे टाकलेले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. थोडा होऊ द्यायचा आहे मस्त, तडतडू द्यायचं आहे आपलं जिरं आणि राई. आणि मग टोमॅटोची पेस्ट टाकलेली त्याच्यामध्ये.
चांगलं परतून घ्यायचं आहे बघा टोमॅटोची पेस्ट आणि त्याच्यामध्ये मग हळद टाकलेले आहे, जिरे, धणे पावडर, सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि बटाटे टाकायचे बघा आपण. परत परतून घ्यायचे मस्त मसाला आणि टोमॅटोची पेस्ट, बटाटे सगळं मिक्स करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे मस्त. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला नारळाचं दूध टाकायचं आहे त्याच्यामध्ये. खूप छान भाजी तयार होते नारळाच्या दुधाने आणि हेल्दी रेसिपी मस्त. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली मी. आणि आता बघा आपल्याला दुधा दूध टाकायचं आहे ओल्या नारळाचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान तयार होते अशी भाजी नारळाच्या दुधाची. आणि छान उकळू द्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर झाकण ठेवू दे ठेवायचं आहे आणि मस्त उकळी येऊ द्यायची. बटाटे तर लवकर शिजले जातात आणि आपण अगोदर फ्राय पण करून घेतलेले आहे. छान उकळी आलेली बघा भाजीला. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची आपल्याला मस्त बटाट्याची भाजी. मस्त भाकरी आणि पोळीबरोबर खाण्यासाठी तयार आहे आपली बटाट्याची भाजी.